आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर आमचं चॅनेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, बातम्या इतर मित्रांना.
उंडरी गावच्या वनहद्दीत बेकायदेशीर दारूची हातभट्टी, विरोध करणाऱ्या वनरक्षकाला बेदम मारहाण, पन्हाळा पोलिसांचा आंधळा कारभार चव्हाट्यावर. पन्हाळा तालुक्यातील उंडरी गावच्या जंगलातील वनहद्दीत बेकायदेशीररित्या हातभट्टीची दारू काढत असताना मज्जाव करणारे कर्तव्यदक्ष वनरक्षक मच्छिंद्र दत्तू नवाळे, वय वर्ष छत्तीस, मुळगाव, मुक्काम पोस्ट राजूर, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर, सध्या राहणार बाजारभोगा, तालुका पन्हाळा यांना मारहाण केल्याप्रकरणी पन्हाळा पोलिसात दोघांवर गुन्हा दाखल झाला आहे. अवैध धंदे बंद असल्याचा कांगावा करणाऱ्या पन्हाळा पोलिसांचा या निमित्ताने आंधळा कारभार चव्हाट्यावर आलाय. अधिक माहिती अशी, बुधवारी दिनांक तेरा रोजी सकाळी सात वाजता उंडरी गावच्या जंगलात वनरक्षक मच्छिंद्र नवाळी कर्तव्य बजावत होते. त्यावेळी दिनकरराव राऊ सावत आणि मंगुबाई सावत हे दोघे वनहद्दीत बेकायदेशीर हातभट्टीची दारू तयार करताना आढळले. पुराव्यासाठी मोबाईलवर घटनेचे चित्रण करताना संशयित आरोपींनी नवाळींना पाहिले. त्यावर त्यांनी नवाळी यांना जाब विचारला. त्यावेळी नवाळी यांनी तुम्ही वन खात्याच्या क्षेत्रामध्ये बेकायदेशीर हातभट्टीची दारू तयार करत असून ते बेकायदेशीर आहे असे सांगत असताना दिनकरराव सावंत यांनी नवाळी यांच्या उजव्या हातावर काठी मारली. जीव वाचवण्यासाठी नवाळी पळत असताना संशयित आरोपींनी त्यांचा पाठलाग करून दगड मारले, त्यांच्या अंगावर कुत्रे सोडले. श्री नवाळे यांच्या हातावर काठीने आणि पायावर गोट्यावर दगड लागल्याने ते जखमी झाले. याबाबत वनरक्षक नवाळे यांनी पन्हाळा पोलिसात दिलेल्या फिर्यादीवरून दिनकरराव मंगुबाई सावंत यांच्यावर शासकीय कर्मचारी हल्ला केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पन्हाळा पोलिसांचा कारभार चव्हाट्यावर. जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील अवैध धंदे यांच्यावर कडक कारवाई करावी यासाठी संबंधित पोलीस ठाण्यातील अधिकाऱ्यांना आदेश दिला आहे. कारवाई न करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करण्याचा इशारा देखील त्यांनी दिला आहे. पन्हाळा पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचाऱ्यांनी अवैध धंद्यांना स्वतःच्या स्वार्थासाठी व मलिदा मिळवण्यासाठी अवैध धंद्यांना पोसले आहे. ही बाब अत्यंत संतापदायक आहे. उंडरी येथे वन खात्याच्या हद्दीत दारू बनवण्याचा प्रकार गेले काही महिने सुरू आहे. याकडे पन्हाळा पोलिसांनी जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले असून याबाबत वारंवार नागरिकांकडून तक्रारी होत होत्या. मात्र कारवाई करण्यासाठी संबंधित पोलीस ठाण्याचे ठाणे अंमलदार याकडे दुर्लक्ष करत होते. ही बाब या प्रकरणातून समोर आली आहे.
संबंधित दारू विक्रेत्यांनी शासकीय कर्मचारी हल्ला करून प्रशासनाला आव्हान दिले आहे. खाकी वर्दीने आपले कर्तव्य खुटीला टांगून ठेवले. याबाबत डीवायएसपी तसेच जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी संबंधित ठाणे अंमलदारवर निलंबनाची कारवाई तातडीने करावी, तरच अशा भ्रष्टाचारी व कर्तव्य कसूरपणा करणाऱ्या अधिकाऱ्यांना लगाम बसेल व पोलिसांची जनमानसात प्रतिमा चांगली होण्यास मदत होईल. जांभळी कासारी न्यूजसाठी उंड्रीहून राम करले.